सध्या आपण आहोत कात्रज येथील निंबाळकर वस्तीमध्ये आणि याचं कारण म्हणजे हिल टॉप आणि हिल स्लोपचे जे नियम असतात किंवा BDP झोनचे अंडर येणारे जे सर्व नियम असतात ते या ठिकाणी धाब्यावरती मारण्यात आलेत. म्हणजे त्या नियमांचं सर्रास इथे उल्लंघन होताना दिसत आहे आपल्याला. आणि आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार इथे डोंगरफोडी जी चालू आहे ती इल्लिगल आहे. तुम्ही इथे मागे बघू शकताय की खाली जे आत्ता काम चालू आहे की ते डोंगरफोडीचं काम चालू आहे. म्हणजे तिकडं मोठा जो डोंगर आहे वरचा छोट आहे तो तो फोडून तिथं आता एक डेव्हलपमेंटच्या नावाखाली तिथे काहीतरी करण्यात येत आहे. परंतु आता इथे प्रश्न असा निर्माण होतोय की डेव्हलपमेंटच्या नावाखाली जर आपण निसर्गाचे जे नियम आहेत किंवा निसर्गाला जर आपण धोका पोहोचवणार असो तर ते कितपत योग्य आहे? पहिली गोष्ट म्हणजे हा सर्व जो एरिया असतो किंवा जे इकोलॉजिकल सेन्सिटिव्ह झोन असतात, जे अजून बरेचसे ज्या डायव्हर्सिटीचे किंवा एन्व्हायरमेंटचे ज्या कन्सेप्ट आहेत त्यातल्या निम्म्या गोष्टी ज्या आहेत त्या BDPच्या अंडर येतात, म्हणजे बायोडायव्हर्सिटी पार्कमध्ये येतात त्या. आणि बायोडायव्हर्सिटी पार्कवरती लक्ष किंवा बायोडायव्हर्सिटी पार्कच्या अंडर जे काही एरियाज आहेत त्याच्यावरती लक्ष देण्यासाठी मध्यंतरी म्हणजे 2025मध्ये एक कमिटी स्थापन करण्यात आली होती. आता ती कमिटीचं नेमकं लक्ष या गोष्टीमध्ये आहे का नाही हे कमिटीलाच माहिती, परंतु BDP झोनच्या अंडर असले इल्लिगल गोष्टी होत असताना BDPच्या कमिटीचं ह्याच्यामध्ये काय रोल आहे किंवा BDPची जी कमिटी स्थापन केली होती BDPवरती लक्ष ठेवण्यासाठी, ती कमिटी ते जाणून बुजून दुर्लक्ष करते का त्या कमिटीला या गोष्टीचं खरंच काय माहिती नाही हे आपल्याला पण म्हणजे it is a big question. आणि आसपासच्या नागरिकांकडनं मिळालेल्या माहितीनुसार हे जे काम चालू आहे ते 24 तास चालू आहे, दिवस रात्र चालू आहे, कोणाचीही पर्वा न बाळगता. म्हणजे एकतर काम इल्लिगल आहे आणि त्यात ते 24 तास सुरू आहे बिना कोणाची भीती बाळगता. आणि या गोष्टीमुळे आजूबाजूच्या नागरिकांना त्रास देखील होत आहे. जे इलिगल काम आहे ते त्याचा त्रास देखील होतोय, आवाजाचा त्रास होतोय. परंतु म्हणजे जर डोंगरफोडी करून इकोलॉजिकल सेन्सिटिव्ह झोन जे आहेत किंवा BDP zones जे आहेत त्याच्यामध्ये जर अशा गोष्टी होणार असतील तर माळीणसारख्या घटना का नाही घडणार इथेच खूप मोठा प्रश्न पडतो. म्हणजे पुन्हा एकदा जर आजूबाजूला जर भूस्खलन वगैरे झालं तर त्याला जबाबदार नेमकं कोण आहे? BDP स्थित BDPची ती कमिटी जी दुर्लक्ष करत आहे का इथे जे काम करत आहेत ती माणसं? या गोष्टी तुम्हाला काय वाटतं मला कमेंटच्या माध्यमातून सांगायला विसरू नका आणि पाहत राहा NewsDotz. मी अंशु काशीद.